प्रमुखांनी आमची भूमिका एकदम स्पष्ट केली की खोपोली नगरपालिकेमध्ये आम्ही स्वबळावर आमचे 11 उमेदवार निवडणुकीत सामोरं जाणार आहेत, पण त्यांच्याबरोबर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा प्रत्येक पदाधिकारी आणि आम्ही सगळेच प्रमुख पदाधिकारी तुम्हाला या 11 दिवसामध्ये प्रत्येक जण तुम्हाला त्या ठिकाणी ग्राउंडवर लागेल. त्यासाठी तालुका प्रमुखापासून आहेतच, पण त्याच्याबरोबर तालुक्याचे काही निरीक्षक म्हणून आपण त्या ठिकाणी पक्षाकडून नेमले, ते पण या ठिकाणी आता येणाऱ्या दिवसामध्ये मला काम करताना दिसतील. पण आपल्याला सांगितलेलं आहे, येणाऱ्या 2 दिवसामध्ये परत एकदा सगळेच आम्ही उमेदवाराबरोबर चर्चा करू, तो निर्णय असेल तो 2 दिवसात तुम्हाला त्या ठिकाणी परत एकदा बोलवून तुम्हाला सगळ्यांच्या समोर तो कळवण्यात येईल. या ठिकाणी आम्ही परिवर्तन आघाडी म्हणून त्या ठिकाणी एकत्र आहोत. खोपोलीमध्ये तोच प्रामाणिक प्रयत्न करण्याचा आमचा होता, नाहीतर आमच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांचं एक वेगळं पण म्हणणं होतं की आपण सगळ्या चेहऱ्या आपण बोलतो की आघाडीमध्ये आपण एकत्र लढलो तर एक सगळी ताकद निर्माण होईल आणि आमच्यातले काही नगरसेवक त्या ठिकाणी निवडून जातील, म्हणून आपण त्या ठिकाणी तो प्रामाणिक प्रयत्न केला. पण शेवटच्या क्षणी आम्हाला त्या ठिकाणी एक वेगळा अनुभव खोपोलीमध्ये आला. पण आमच्या तालुका प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे शेवटच्या क्षणी तशा आमच्याकडे 36 लोकांनी उमेदवारी अर्ज मागितले होते, त्याच्यानंतर 18 जणांनी इच्छा प्रकट केली होती. हे करत करत असताना आम्ही त्या ठिकाणी 5 सीट मागून युतीमध्ये परिवर्तन आघाडीमध्ये त्या ठिकाणी जाणार होतो, पण काही कारणामुळे या ठिकाणी खोपोली शहरामध्ये परिवर्तन आघाडी होऊ शकली नाही. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे जे 11 उमेदवार या ठिकाणी लढणार आहेत त्या 11 उमेदवारांना घेऊनच आज या ठिकाणी पत्रकार परिषद करतोय आणि येणाऱ्या दिवसामध्ये उद्यापासूनच हे 11 उमेदवार आम्ही सर्वच खोपोलीच्या प्रत्येक वॉर्डमध्ये शिवसेना उद्धव ठाकरेचा उमेदवार कसा निवडून येईल पक्षाचा यासाठी प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी करू. ठरल्याप्रमाणे 2 दिवसात परत एकदा पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी आपल्याला तो कळवण्यात येईल. आमच्या तालुका प्रमुखांनी सांगितलेलं आहे 2 दिवसात आम्ही परत सगळ्यांची चर्चा करू आणि त्याच्याबद्दल जो निर्णय असेल तो कोणाबरोबर जायचं, ते महाविकास आघाडीचा पण आमचा एक उमेदवार त्या ठिकाणी आहे काँग्रेसकडे, कोणाबरोबर जायचं ते आम्ही 2 दिवसामध्ये तुम्हाला सांगू. 18 जागात मागवतो, नंतर त्या ठिकाणी 10 जागांवरती आम्ही आलो, त्याच्यानंतर 5 ठिकाणी आम्ही जागा घेत होतो, बऱ्याच ठिकाणी मैत्रीपूर्ण पण आम्ही लढत लढत होतो. पण ज्या दिवशी शेवटच्या दिवशी फॉर्म भरायची तारीख होती तेव्हा आम्हाला असं समजलं त्या ठिकाणी काही ठिकाणी शिका पक्षांनी त्या ठिकाणी जागा भरल्या, काही ठिकाणी राष्ट्रवादींनी त्या ठिकाणी 1-2 ठिकाणी, म्हणून आज आम्ही या निर्णयावर आलो की आपण एकला चलोची भूमिका ही तालुका प्रमुखांनी तुम्हाला आत्ताच 1 मिनिटापूर्वी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही एकलापूरच्या भूमिका याच्या पुढे खोपोली नगरपालिकेमध्ये हे सगळेच शिवसैनिक तुम्हाला चांगल्या जोमाने काम करून नगरसेवक पदाची निवडून आणण्याचं काम आम्ही सगळेच पदाधिकारी पण त्या ठिकाणी करू. धन्यवाद. जय महाराष्ट्र.